मंडळी, महाराष्ट्रातील प्रत्येकालाच raj thackeray आणि uddhav thackeray या दोघांनी सुद्धा एकत्र यावं असं वाटतं. तशी भावनाच प्रत्येकाची आहे. केवळ जनताच नाही तर त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्या दोघांनी एकत्र यावं असं वाटतं. पण काही केल्या ते होत नाही. कारण नेहमीच raj thackeray आणि uddhav thackeray यांनी सुद्धा त्यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांवरती बोलणं टाळलेलं आहे. पण अलीकडेच महेश मांजरेकरांनी घेतलेल्या मुलाखतीत raj ठाकरेंनी यावरती बोलणं पसंत केलं. मांजरेकरांनी ज्यावेळी raj ठाकरेंना uddhav thackeray आणि raj thackeray अजूनही एकत्र येऊ शकतात का असा थेट सवाल विचारला तेव्हा मात्र Raj यांनी दिलखुलासपणे बोलायला सुरुवात केली. यात raj thackeray म्हणतात की कोणत्याही मोठ्या गोष्टींसमोर आमच्यातील वाद, भांडणं किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार कठीण गोष्ट वाटत नाही. विषय फक्त इच्छेचा आहे. आता Raj ठाकरेंच्या या बोलण्यातून आता ते उद्धव ठाकरेंशी हात मिळवायला तयार आहेत असंच दिसतंय. तर तिकडे उद्धव ठाकरेही मागे राहिलेले नाहीयेत. त्यांनी Raj ठाकरेंना बिनशर्त पाठिंबा देण्याची भावनिक साद घातली आहे. ते म्हणतात की आमच्यात भांडण नव्हतंच, पण तरी सुद्धा आमच्यातील भांडणं मिटवून टाकल्याचं आज मी जाहीर करतो. आता या दोन्ही ठाकरे बंधूंमधील वाद मिटवून ते एकत्र यायला तर तयार आहेत, पण त्यांच्या एकत्र येण्यानं विरोधकांच्या मात्र छातीत धडकी भरायला आता सुरुवात झाली आहे. आणि त्यामुळे जर उद्या भविष्यात raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर विरोधकांचं काय होणार? विशेष म्हणजे भाजपला हे परवडणारं आहे का? त्यांच्यासमोर कुठली आव्हानं तयार होऊ शकतात? महाराष्ट्राच्या राजकारणात याचा कसा परिणाम पडेल? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरंच ते दोघे एकत्र येणार का, की फक्त हा माइंड गेम आहे? दोघांनी मुंबई मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपला इशारा देण्यासाठी म्हणूनच हा मास्टर स्ट्रोक खेळलाय का? थोडक्यात जाणून घेऊ या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, जर Raj आणि uddhav thackeray यांना एकत्र यायचं असेल तर सुरुवातीला त्यांना त्यांच्यातले वाद, हेवेदावे, रुसवे फुगवे आणि मतभेद बाजूला सारावे लागणार आहेत. आता ते मतभेद काय होते, कशामुळे ते दोघे एकमेकांपासून वेगळे झाले, अगदी थोडक्यात सांगते. साधारण एकोणीस वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे, ज्यावेळी एकीकडे uddhav thackeray यांना शिवसेनेचे उत्तराधिकारी म्हणून घोषित करण्यात येत होतं, तर तिकडे raj thackeray आपल्या राजीनाम्याची तयारी करत होते. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाचचा तो दिवस होता जेव्हा Raj ठाकरेंनी ऑफिशियली राजीनामा दिला आणि स्वतःचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केला. आता Raj ठाकरेंनी शिवसेनेपासून वेगळं होणं ही काय त्यात एका दिवसाची गोष्ट नव्हते, खूप आधीपासून ते सगळं सुरू होतं. म्हणजे साधारण एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार दोन सालापर्यंत Raj ठाकरेंनी शिवसेना त्या प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी हवं नको ते सगळं केलं. त्यातही एकोणीसशे एकोणनव्वद मध्येच शिवसेनेच्या विद्यार्थी संघटनेच्या भारतीय विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष असताना त्यांनी एकोणनव्वद ते पंच्याण्णव या सहा वर्षात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असंख्य भेटी दिल्या. याचा परिणाम असा झाला की शिवसेनेनं संपूर्ण राज्यात एक मजबूत ग्राउंड लेव्हल नेटवर्क स्थापन केला.
पण अचानक दोन हजार पाच मध्ये उद्धव ठाकरे यांचं शिवसेनेत वर्चस्व दिसायला सुरुवात झाली. त्यातही दोन हजार तीन मध्ये महाबळेश्वर इथे जेव्हा पक्षाचं अधिवेशन होत होतं तिथे बाळासाहेबांनी राज ठाकरेंना सांगितलं की उद्धव ठाकरेंना पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष बनवायचे. हे त्यावेळी राज ठाकरेंना आवडलं नाही आणि त्यामुळे दोन हजार पाच मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. त्यानंतर आतापर्यंत त्यांच्यात बरंच रणकंदन माजलं, आरोप प्रत्यारोप झाले, पण फक्त राजकीय व्यासपीठावर. कुटुंबाच्या कार्यक्रमात सुखदुःखात दोघे सुद्धा एकत्र दिसलेच दिसले. आता एकोणीस वर्षानंतर raj thackeray Uddhav Thackeray एकत्र येण्याची कुणकुण लागली आहे. पण मंडळी, राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसमोर केलेला हा मैत्रीचा हात म्हणजे आगामी काळातील महापालिका निवडणुकांसाठीची रणनीती असल्याचं बोललं जात आहे. सुरुवातीला मांजरेकरांनी घेतलेल्या मुलाखतीत raj thackeray नेमकं काय म्हणाले पाहूयात. महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी आमच्यातील भांडणं, वाद ह्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत आणि त्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात मला काही कठीण गोष्ट वाटत नाही. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे, हा एकट्या माझ्या इच्छेचा विषय नाही आणि माझ्या स्वार्थाचाही विषय नाही. मला असं वाटतं लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे, असं राज ठाकरेंनी त्या मुलाखतीत सांगितलं. त्यानंतर उद्धव ठाकरे याला कसा प्रतिसाद देतात याची सुद्धा उत्सुकता होतीच. मात्र मुलाखत प्रदर्शित झाल्यावर उद्धव ठाकरेंनी सुद्धा अगदी काही वेळात याला प्रतिसाद दिला. ते म्हणतात, राज्याच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी देखील तयार आहे. आपल्याकडून भांडणं नव्हती ती मिटवून टाकली. मी सर्व मराठी माणसांना महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याचं आवाहन करत आहे, पण एक अट आहे. जेव्हा आम्ही लोकसभेला सांगत होतो हे सगळे उद्योग घेऊन गुजरातला जात आहेत तेव्हाच विरोध केला असता तर महाराष्ट्र हिताचं सरकार केंद्रात आणि राज्यात बसवू शकलो असतो. तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं चालणार नाही, असं उद्धव ठाकरे यांनी म्हणालेलं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत जाऊन महाराष्ट्राचा फायदा आहे की भाजपसोबत जाऊन ते आधी ठरवा, असंही उद्धव ठाकरेंनी यावेळी म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर संजय राऊतांनी सुद्धा यात त्यांचं मत दिलंय. राऊत म्हणतात की महाराष्ट्र हितासाठी आम्ही वाद मिटवायला तयार आहोत. मुळात आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत. आम्ही सकारात्मक भूमिकेतून याकडे बघतोय. राज ठाकरेंकडून चांगली भूमिका समोर आणली असेल तर राज ठाकरेंची भूमिका नाकारण्याचा करंटेपणा आमच्याकडून होणार नाही, असंही संजय राऊतांनी माध्यमांसमोर हे स्पष्ट केलेलं आहे. पण मंडळी, खरंच raj thackeray Uddhav Thackeray एकत्र येणार की यामागे काहीतरी वेगळं शिस्त आहे? सांगते. सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात ते त्यांच्या त्यांच्या अस्तित्वासाठी. म्हणजे बघा, गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठी हिंदी भाषिक वादाचा मुद्दा प्रचंड चर्चेत आहे. त्यातही राज ठाकरेंकडून म्हणजेच मनसेकडून जिथे जिथे मराठीची गळचेपी केली जात होती तिथे तिथे आक्रमक पवित्रा घेतला जात होता. या उलट आतापर्यंत Uddhav Thackeray केवळ हिंदुत्व धरून बसले होते, तर तिकडे भाजपने हिंदुत्व समोर करून मराठी आणि हिंदी अशी दोन्ही वोट बँक आपल्या बाजूने करून घेतलेली आहे, ज्याचं उत्तम उदाहरण आपण सगळ्यांनीच विधानसभेला पाहिलं. पण यात ठाकरेंच्या शिवसेनेचा म्हणावा तसा इम्पॅक्ट दिसला नाही. त्याउपर आताही जेव्हा शाळांमध्ये हिंदी विषयाची सक्ती केली जाते तेव्हा सुद्धा raj thackeray जितक्या आक्रमकपणे समोर येत आहेत तितक्याच आक्रमकपणे इतर कोणीही येताना दिसत नाहीये. आणि त्यावरून मराठी लोकांच्या हक्कांसाठी लढणारा नेता अशी raj ठाकरेंची इमेज आणखी बळकट होऊ शकते आणि uddhav thackeray यात कुठेच दिसत नाहीयेत असं नेरेटिव्ह सेट होऊ शकतं, अशी नेगेटिव्ह इमेज त्यांची तयार होऊ शकते. आणि त्यामुळे आपण दोघंही एकत्र येऊ आणि बॅक टू बेसिक म्हणत मराठी लोकांसाठी त्यांच्या हक्कांसाठी लढू असा एक नेरेटिव्ह सेट करण्याचा हा प्रयत्न असू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आगामी काळातील महापालिकेच्या निवडणुका. या निवडणुकांमध्ये जर स्वतःच्या जीवावरती सत्ता आणायची असेल तर आपल्याला कुणाचा तरी टेकू घेणं गरजेचं आहे याची जाणीव असल्यानं raj ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्याचा हा विचार केला असावा. कारण आज जर बघितलं तर uddhav thackeray आणि raj thackeray यांच्याकडे सुद्धा पुरेसं बळ नाहीये आणि त्यामुळे स्वतंत्र महापालिका निवडणूक लढवणं सुद्धा सोपं नाहीये. परिणामी जर आपण एकत्र आलो तर मुंबई महापालिकेत आपला झेंडा फडकवू शकतो याची शक्यता असल्यानं ही सुद्धा हे दोघं एकत्र येण्याच्या चर्चांना कारणीभूत असल्याचं म्हटलं जात आहे. पण आता दुसरी गोष्ट, जर उद्या raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर भाजपला नेमकं काय आव्हान उभं राहू शकतं ते सुद्धा समजून घेऊयात. त्यासाठी भाजपचं राजकारण नेमकं कसं आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. भाजपा हा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती राजकारण करणारा पक्ष आहे आणि त्यामुळे जर उद्या ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजपचा हिंदुत्वाचा मुद्दा संपुष्टात येऊ शकतो, कारण अख्ख्याच्या अख्खा मराठी वर्ग ठाकरेंच्या बाजूने वळू शकतो, जे भाजपला कधीच परवडणार नाहीये. आधीच ज्या पद्धतीने शाळांमध्ये हिंदी भाषेची सक्ती केली जाते त्यामुळे मराठी लोकांच्या अस्मितेला धक्का लागलाय. थोडक्यात मराठी लोक खार खाऊन बसलेत आणि त्यामुळे जर हे ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी लोकांचा ठाकरेंना बिनशर्त पाठिंबा राहील यात काहीच शंका नाहीये. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरंच हे एकत्र येण्याचा विचार करत आहेत की हा फक्त माइंड गेम आहे तेही सांगते. आता माइंड गेम हा शब्द आपण कशा अर्थाने म्हणतोय ते आधी समजून घेऊयात. महाराष्ट्रात आधीच मराठी आणि हिंदी हा भाषिक वाद सुरू आहे, त्यात raj thackeray उद्धव ठाकरेंसोबत जाणार अशा चर्चांना वेग आलाय. याच सगळ्या चर्चांमधून raj ठाकरेंना त्यांच्या विरोधकांना, खास करून भाजपला आणि एकनाथ शिंदेंना आपलं महत्त्व पटवून द्यायचं असावं. म्हणजे ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही भाजपसोबत गेलो, अगदी त्याचप्रमाणे जर महाराष्ट्राचं हित असेल तर आम्ही ठाकरेंसोबत सुद्धा जाऊ शकतो असा संदेश ते त्यांच्या वक्तव्यातून देत आहेत. आणि त्यासाठी मग आम्हाला आमच्यातील आमच्या मागच्या काही गोष्टी सोडाव्या लागल्या तरी सुद्धा चालतील.
यातून काय दिसतंय तर मनसे म्हणजेच raj thackeray आपली बार्गेनिंग पॉवर राखून आहेत. तर दुसरीकडे खिळखिळी झालेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा आता raj ठाकरेंच्या रूपाने बळ मिळेल आणि नवचैतन्य मिळेल. त्यातून पक्षाला पुन्हा एकदा नव्यानं उभारी मिळेल आणि यासाठी सुद्धा आता uddhav thackeray आणि raj thackeray हे दोन्ही बंधू एकत्र येऊ पाहत असावेत. बाकी आता या सगळ्या शक्यतांव्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं, raj thackeray uddhav thackeray खरंच एकत्र येऊ शकतात का, किंवा त्यांनी एकत्र यावं का? ते एकत्र आले तर नेमकं काय काय होऊ शकतं? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे सुद्धा आपल्या vishaych bhari F बी या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.